नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात? सगळ्यात अगोदर ना सॉरी, माझा खूप खूप आवाज बसलेला आहे. मी प्रयत्न करते मागच्या काही दिवसांपासून की माझा आवाज ठीक होईल, पण इन्फेक्शन इतक्या लेवलवर वाढलेलं आहे की आवाज काही ठीक व्हायला होतच नाही आहे. आणि त्यात माझी कामंही तसेच आहेत, म्हणजे प्रवाहाच्या उलटा विरोधात असतं ना तसं. डॉक्टरनी सांगितलेलं आहे जास्त लोकांमध्ये जायचं नाही, काही गोष्टी अशा करायच्या नाही ज्याच्यामुळे सर्दी खोकला येईल, कारण आता मला ऑटो इम्युन डिसीज झालेला आहे. मला सर्दीपासून वाचणं आहे, मला चार लोकात जाणं नाही आणि दिवाळीच्या खरेदीमुळे तर माझं खूप फिरणं होत आहे. आणि तेवढ्यात मी एक कांड केला, तो कांड म्हणजे मी हेअरला हायलाईट लावून घेतले. आता तेवढं कसं आहे, थंडी वगैरे वाढलेली आहे, हायलाईट लावायला गेले तर तासभर ते ओले केस तसेच होते, कलर लावून ठेवले. त्यानंतर त्यांनी हेअर वॉश केला आणि त्या दिवशीपासून तर इतकं माझं आजारपण वाढलं की काय सांगू. बरं, तेवढ्यावरही मी थांबले नाही. दिवाळीची खरेदी करण्यासाठी मी 4-5 दिवस कंटिन्यू शॉपला गेले. एक दिवस इवासाठी शॉपिंगला गेले, इवाचा ड्रेस घेतला. माझ्यासाठी सेकंड डेला गेले, मला भेटलाच नाही. थर्ड डेला पण माझ्यासाठी मी गेले होते काही छोटी मोठी खरेदी कराय. मग फोर्थ डेला मला माझा ड्रेस भेटला. त्यानंतर ड्रेसला मग ते बोलले की स्टिचिंग वगैरे कर, फिटिंग वगैरे करून आम्ही देतो नेक्स्ट डे. या नेक्स्ट डे गेले, त्यांचं झालंच नव्हतं, त्याच्या नेक्स्ट डे परत गेले. तर असं एक बऱ्याच वेळा मी मॉलला, शॉपला वगैरे जाऊन आले जिथून मी कपडे खरेदी केले होते. सो अशा प्रकारे मी खूप लोकांमध्ये पण जाऊन आले गर्दीच्या ठिकाणी, ज्याच्यामुळे मला इन्फेक्शन झालं. सर्दी नाही, ताप नाही, फक्त असं आवाज बसलेला आहे आणि थोडे आहे सर्दी कफ. सो मी असं वाट बघत होते की आता मला ब्लॉगला व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे, कधी सर्दी जाईल कधी जाईल, पण आता 15 दिवस आले आहेत. म्हटलं चला दिवाळीचे ब्लॉग आता अपलोड करूया. एक एक दिवाळी झालेली आहे, बट मला ब्लॉग टाकता आला नाही कारण मी सासरी गेले होते काही दिवस, त्यानंतर मी माहेरी आलेली आहे. आणि माझं असं होतं की मी फक्त शूट करेन, अपलोड एडिटिंग वगैरे करत बसणार नाही, कारण एडिटिंगला खूप टाईम जातो. आणि कसं आहे, ठीक आहे, हे माझं काम आहे ब्लॉग्स बनवणं. ॲक्च्युली माझं तर जिम्मेदारी होती की मी दररोज एक ब्लॉग अपलोड करायला पाहिजे होता, पण कसं आहे, आयुष्य पण आहे, परिवार आहे, परिवारांच्या लोकांना असं वाटत असतं की हे काही करत बसली आहे, प्रत्येकाला आपलं काम कळत नसतं. सो माझं असंच ठरलं होतं की ब्लॉग मी थोडेफार शूट करणार, पण एडिट करत बसणार नाही, व्हॉइसवर देत बसणार नाही. जोपर्यंत सासरे आहे तोपर्यंत तर नाहीच नाही. सो मी काय केलं, सासरी होते तोपर्यंत फक्त शूट करून घेतलेल्या काही गोष्टी. इवन तिथे जाण्या अगोदरही मी शूट केलं, 2 दिवस सुट्टी घेतली, कारण आता मला भरपूर कामं होते. आता मी जर हे कामं करत बसले असते ना तर मला धड दिवाळी गेली नसती, तर ब्लॉगही चांगले एडिट झाले नसते. सो मी म्हटलं चला सगळं शूट करून घेऊया आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा मात्र हे सगळं निवांत बसून ब्लॉग छान छान अपलोड करूया. आणि तसंही ना मी दिवाळीच्या टाईममध्ये मागच्याही वर्षी ब्लॉग अपलोड केले होते. दिवाळीच्या टाईममध्ये बरेच जण <clears throat> busy असतात आणि त्यामुळे बरेच जण एवढा निवांत वेळ काढून ब्लॉग बघत नाहीत, सगळे आपापल्या परिवारासोबत असतात आणि ब्लॉग बघायला कोणाला वेळ असतो. ब्लॉग केव्हा लोकं बघतात, जेव्हा कोणी ऑफिसमध्ये बोर झाले, कधी रिकामा वेळ आहे किंवा रात्रीच्या वेळेला शक्यतोवर. सो माझं असं होतं की नाही, दिवाळीला प्रत्येकजण आपापल्या परिवारासोबत टाईम स्पेंड करतो, तर दिवाळीच्या ह्याच्यामध्ये टाकू नये आणि दिवाळी झाली की टाकू. तर आता काल भाऊबीज झालेली आहे, तर आज मी ब्लॉग अपलोड करते, म्हणजे व्हॉइस ओव्हर देते. तर हा जो ब्लॉग आहे ना, समोर जे मी रांगोळी काढते, तर तो व्लॉग आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मला जायचं होतं माझ्या सासरी. ॲक्च्युली आम्हाला वसुबारसच्या दिवशीच जायचं होतं, बट झालं काय की माझी तब्येत खूप खराब झाली आणि इवाच्या डॅडीचं असं होतं की आपण अशामध्ये जर प्रवास केला तर आपण अजूनही आजारी पडू, तर आपण टाळूया यावर्षी घरी वगैरे जाणं. पण माझं असं होतं की नाही यार, वर्षभरातून एकदाच घरी जायला मिळतं आहे, तर कसंही झालं तरी आपण थोडीफार आवराआवर करूया घराची. झाडं वगैरे जे आहेत आमचे, त्यांचं जरा आम्हाला टेन्शन असतं की झाडाला पाणी कोण देणार जर आम्ही 8-10 दिवस नसेल तर. सो मी काय केलं, झाडं वगैरे व्यवस्थित सावलीला ठेवली आणि नशीब माझं, देवाने माझ्यावर असं नसतं का प्रेम बरसलं, त्याच दिवशी पाऊस आला. पण मला असं वाटलं की त्या दिवशी तर मी पाणी टाकूनच जात होते झाडांना, पण जर मी नसते वेळेस म्हणजे दिवाळी संपल्यानंतर 2-4 दिवसाला जर पाऊस पडला ना तर खूप बरं होईल. आणि तसंच झालं, 2-4 दिवसाला दिवाळीच्या असं झालं की म्हणजे कंटिन्यू पाऊस चालूच आहे. मला इतकं बरं वाटलं ना की काय सांगू, कारण माझा झाडांमध्ये खूप जीव आहे. जेव्हा तुम्ही खूप मेहनत घेता ना तेव्हा वाटतं की बाबा मी 10 दिवस गेल्यानंतर सगळं सुकून गेलं. एक तर पावसाळ्यात आम्ही इकडचे तिकडं तिकडचे इकडं झाडं करत होतो, सो झाडांचं तर टेन्शन गेलं. तर जाण्या अगोदर मी रांगोळी काढून घेतली दाराच्या समोर. म्हटलं आता लक्ष्मीपूजन आहे, आपणही दिवाळीला नाही, तर लायटिंग वगैरे काढून मध्ये ठेवून दिली होती, पण रांगोळी त्यानंतर दिवे वगैरे तसेच ठेवले. रांगोळीमध्ये मला आता सुचत नव्हतं मी नेमकं काय करू, तर गुगल सर्च केलं तर मला ही लेडी दिसली रांगोळीमध्ये. म्हटलं चला ही गर्ल काढूया, म्हणजे वुमनच जसं मीच आहे असं समजून मी काढली. <laughs> बुचडा वगैरे काढला, त्यानंतर हातामध्ये दिवा काढला. बरं माझ्याकडे काळा कलर नव्हता, त्यामुळे मी काय केलं तर ते तसंच ठेवून दिलं. तिचे हेअर्स, तिची बॉडीवाला जो कलर होता, स्किन कलर नव्हताच, आणि ऐन जायच्या दिवशीच ते काढायचं होतं, त्यामुळे तर तासभर लागतो रांगोळीला. इवाचे डॅडी ओरडत होते, अगं आपल्याला जायचं आहे आणि तू रांगोळी काढत बसली आहे. पण मला तो म्हटलं चला काढून जाऊया, दारासमोर एकदम कोरडंही बरं वाटत नाही. सो रांगोळी काढली, त्यानंतर सगळी तयारी केली आणि जसं जमल तसं आम्ही गेलो सासरी. बरं आम्ही सासरी लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी गेलो, त्यामुळे तिथेही थोडं लेट झालं. सायंकाळच्या टाईमला आम्ही सासरी गेलो आणि झालं असं की तिथे सगळी तयारी त्यांनी करून ठेवली होती. आणि आम्ही जातेवेळी काय झालं सांगू का, आता झाडांचं मी तुम्हाला सांगितलं पाऊस पडला, आज दिवसभरापासून पाऊस होताच. म्हटलं आता असं फर्स्ट टाईम झालं की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण पाऊस पडला, इतक्या वर्षात कधी पडला नाही. समोर बघू शकता ही सीन केव्हाची माहिती आहे का, जेव्हा आम्ही निघालो होतो, आमची 6 वाजता ट्रेन होती आणि जसं आम्ही निघालो एवढा धोधोचा पाऊस आला की काय सांगू. आम्ही इतके भिजलो, आम्ही ट्रेनमध्ये कपडे चेंज केले, इतकं आम्ही भिजलो. बरं भिजलो कुठे, सोसायटीत तर ऑटो आला होता.
जेव्हा आम्ही रेल्वे स्टेशनमध्ये उतरलो तेव्हा रेल्वे गेटच्या बाहेर त्याने आम्हाला उतरवलं. तिथून बॅगा घेऊन त्या ऑटोतून उतरून ट्रेनमध्ये बसेपर्यंत पाऊस, इतके भिजलो आणि थंडी त्यावरनं. सो इवाचे डॅडी त्या टॉयलेटमध्ये जाऊन त्यांनी कपडे चेंज केले. इवाचे कपडे मी असाच रुमाल वगैरे लावून चेंज केला. आमचं रिझर्वेशन होतं त्यामुळे आम्हाला आमची फुल सीट होती बुक, सो कोणी नव्हतं तरी पण मी तिला कसं बसं कपडे एकावर एक घातले होते, अर्धे चेंज केले अर्धे नाही. मी मात्र स्वेटर घातलं होतं त्यामुळे मी जास्त भिजले नाही. मी स्वेटर काढून ठेवलं, वाळत घातलं आणि छान असा प्रवास झाला. थोडा रश होती पण रिझर्वेशन असल्यामुळे तेवढं काही त्रास झाला नाही. इवा मॅडमच्या इथे बघू शकता सीटवर वगैरे बसून की मजा वगैरे चालू होती. त्यानंतर सासरी गेलो, जाते वेळेस बघू शकता सगळ्यांच्या घरावर अशा सुंदर सुंदर लाईट होत्या. प्रत्येक ठिकाणी बॉम्ब फुटत होते, ते इतके सुंदर वाटत होते. मला बॉम्ब फुटते वेळेस पाहायला खूप आवडतं. आकाशामध्ये म्हणजे एकदम अंधारामध्ये ते चमचमणारे तारे नसतात का तसं ते इतकं छान वाटत होतं. मी एक क्लिप पण घेतलेली आहे ज्याच्यात दिसत असेल की खूप सारे बॉम्ब 5 मिनटं फुटत आहेत. मला ते बघतानाच इतकं प्रसन्न वाटतं की काय सांगू. सासरी गेले, सासरी गेल्यानंतर लक्ष्मीपूजा वगैरे केली. मी जो कुठला ड्रेस घातलेला आहे तुम्हाला आत्तापर्यंत सोशल मीडियावर पाहायला मिळालाच असेल. फोटोज ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत, फक्त व्लॉगच उशिरा येत आहेत. आणि आता हा जो व्लॉग आहे तो जरा म्हणजे जास्त लाँग होईल, त्यामुळे मी काय केलं आहे उद्याच्या व्लॉगमध्ये सगळं काही सांगितलेलं आहे, जे काय आम्ही लक्ष्मीपूजा केली गेल्याच्यानंतर मेकअप कसा केला किंवा जे काही आहे. त्यानंतर माझ्या सासरी दाखवलेलं आहे. बरं, समोरचं दृश्य मिस करू नका. तर ट्रेनमधून इतकं छान वाटत होतं ते पाहायला, मला असं राहवलं नाही. अंधार होता तरीसुद्धा मी रील बनवून घेतली. त्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर इवा मॅडमला सगळ्यात अगोदर रेडी केलं. पूजेला खूप लेट झालं होतं आणि म्हटलं चला, सासू सासरे बोलले खूप लेट झाले आहेत, 9 9:30 वाजलेले आहेत, फटाफट दिवाळीची पूजा करू. तर अशा प्रकारे आजचा दिवस आम्ही अर्धा दिवस स्पेंड केला आहे. आता पूजा आहे, पूजा तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं सासरही दाखवणार आहे. तर माझ्या सासरी नवीन घर बांधण्यात आलेलं आहे. जुनं सासरचा व्हिडिओ इथे आहे ऑलरेडी चॅनलवर, पाहायचा असेल तर नक्की चेक करा. चला, आजचा ब्लॉग आवडल्यास तर लाईक करा. भेटूया उद्या, बाय.